ब्रेकिंग न्यूज। महाराष्ट्र-गुजरात सीमावर्ती भागात केमिकलने भरलेला टँकर पलटी, चालक जखमी. टँकरमधून केमिकल लीक, मोठ्या प्रमाणात केमिकल रस्त्यावर. नवापूर तालुक्यातील बेडकीपाडा चेकपोस्ट जवळील महाराष्ट्र गुजरात सीमावर्ती भागात केमिकलने भरलेला टँकर पलटी झाल्याने भीषण अपघात झाला आहे. या अपघातात टँकरमधून केमिकल लीक होऊन रस्त्यावर वाहू लागले. मोठ्या प्रमाणात केमिकल रस्त्याच्या बाजूला शेतात जात असल्याने शेतकरी हवालदिल झाले आहेत. घटनास्थळी महाराष्ट्र गुजरात सीमावर्ती नाकेबंदी करणारे पोलीस कर्मचारी असल्याने गुजरात व महाराष्ट्राचे पोलीस तात्काळ दाखल झालेत. नागपूर सुरत महामार्गावरील वाहतूक बंद करून दुसऱ्या मार्गाने वाहतूक वळवली. बॅरिकेड्स करून रस्ता बंद करण्यात आलाय. GJ 39 T 7560 क्रमांकाचा केमिकल टँकर छत्तीसगडच्या विलासपूरहून गुजरात राज्यातील आनंद बडोद्याकडे जात होता. समोरील ट्रकने अचानक ब्रेक मारल्याने मागील टँकर चालकाचं नियंत्रण सुटल्याने टँकर 20 ते 30 मीटर फरफटत गेला आणि पलटी होऊन अपघात झालाय. अपघात होताच मोठ्या प्रमाणात टँकरमधील केमिकल रस्त्यावर पडू लागले. स्थानिकांनी खाण्याचे तेल समजून बाटल्यांमध्ये केमिकल भरून घरी नेले, परंतु पोलिसांनी अनेकांना मज्जाव केला. काहींनी आधीच केमिकल भरून नेले आहे, अशांनी तेल समजून त्याचा वापर न करता ते बाहेर फेकावे असे आवाहन पोलिसांकडून करण्यात आले, अन्यथा शरीरास त्याचा धोका निर्माण होऊ शकतो.
क्या नाम है आपका?
मेरा नाम शैतान सिंह।
क्या हुआ है यहाँ पे?
गाड़ी पलटी हो गया है।
क्या है उसमें?
फैटी तेल भरा हुआ जो साबुन भरते हो।
कितना लीटर का है?
34,000 लीटर है।
34,000 लीटर।
फिर अभी कैसे क्या उसको बंद करेंगे? गिरना चालू?
आधा तो बंद कर दिया, आधा गिर गया।
आधा गिर गया। कहाँ से कहाँ जा रहा था वो?
आया छत्तीसगढ़ से गुजरात जा रहा है। छत्तीसगढ़ से आया, गुजरात जा रहा है।
कैसे क्या एक्सीडेंट हुआ?
या तो आगे वाली गाड़ी ने सॉलिड ब्रेक मार दिया तो गाड़ी बाहर निकालने पे पलटी हो गया गाड़ी।
ऐसा कुछ नुकसान हुआ है क्या?
नहीं, माल गिरा है नुकसान, और ड्राइवर के थोड़ा बहुत हाथ के लगा है,
और
पैर के हाथ के लगा।
पैर के हाथ के लगा है।
आपका नाम क्या है?
गमडाराम।
कैसे क्या एक्सीडेंट हुआ?
ये गाड़ी आगे ब्रेक किया तो गाड़ी ब्रेक करने के बाद मेरी गाड़ी रुकी नहीं, मैंने काट लिया, काटने के बाद पलटी हो।
किधर से किधर जा रहे थे?
मैं अभी बिलासपुर से भर के आया हूँ, जा रहा हूँ सूरत।
क्या है उसमें?
आनंद अहमदाबाद।
क्या है उसमें? क्या केमिकल?
फेटी, साबुन वाला फेटी।
फेटी तेल आता है, साबुन बनता है।
साबुन बनने का फेटी तेल है।
सदर केमिकल टँकरमध्ये साबण तयार करण्यासाठी वापरले जाणारे केमिकल आहे. ते ज्वलनशील नसल्याने सुदैवाने कुठलीही दुर्घटना घडली नाही. जवळपास 40,000 लिटर क्षमतेचा टँकर पलटी झाल्याने केमिकल पडून मोठं नुकसान झालं आहे. यात चालक गमंडाराम जाट किरकोळ जखमी झाला आहे, तर सुदैवाने यात मोठी दुर्घटना टळली आहे.
Bureau report, Navapur Express News, Navapur.